गेले, सरांना सांगितलं, सर, ज्यांच्या जीवनामध्ये आम्ही ज्यांना मदत केली अशांची यादी तयार झाली. शिक्षक हसायला लागले. शिक्षकांनी सांगितलं, हेच त्याचं उत्तर आहे. नाही कळालं? ऐका, ज्या दिवशी तुमची ही दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी झाली, समजायचं आमचं जीवन सुंदर. आमच्या जीवनामध्ये कुणी कोणी मदत केली याच्यापेक्षा आम्ही कुणा कुणाच्या जीवनामध्ये कामाला आलो याची यादी तुमच्या जीवनामध्ये मोठी मोठी झाली तर समजायचं आमचं जीवनही सुंदर झालं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो जाने उसे इंसान कहते हैं. आणि म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये कुणाचं तरी देणं लागतोय ही भूमिका मला त्या ठिकाणी जीवनामध्ये मला लक्षात ठेवा. एक दुसरा मुद्दा, आई वडिलांची सेवा करा. दोन.